ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृति की जोड़ मुझे स्मार्ट पुणेकर न्यूज आज महाराष्ट्र स्टेट में पुणे शहर में ज्योति दीदी हमारा भारतीय जनता मजदूर सेल का जो अध्यक्ष है महाराष्ट्र स्टेट का उनका नेतृत्व में स्टेट कमेटी का हर एक व्यक्ति को उनका आईडी कार्ड दिया गया है सिर्फ स्टेट कमेटी नहीं डिस्ट्रिक्ट कमेटी भी था डिस्ट्रिक्ट और स्टेट कमिटी को हम लोग आज अपना परिचय पत्र आइडेंटी कार्ड बीजेम भारतीय जनता मजदूर सेल का वो हम लोग दे चुके हैं आज आज हमारा जो कार्यक्रम थे कारण एक ही है कि मंडल से लेके विधानसभा विधानसभा से लेके लोकसभा से लेके स्टेट तक हर व्यक्ति को गवर्नमेंट ऑफ इंडिया का जो प्रधानमंत्री दफ्तर से जो घोषणा हुआ ई श्रम कार्ड का अंदर लाना चाहिए वही कैंप करने के लिए आज हम लोगों का मीटिंग था ज्योति दीदी का नेतृत्व में स्टेट कमेटी का कम से कम हमारा आज डिस्ट्री स्टेट कमेटी और डिस्ट्रिक्ट कमेटी मिल के सौ आदमी था महाराष्ट्र आणि जिल्हा स्थरावरती आणि त्याचबरोबर काही तालुक्यांनाही आपण आज वितरण केलेलं आहे सर्वसाधारणतः इथे ऐंशी ते शंभर लोकांचं आय डी कार्ड आपण तयार केलेले आहेत आणि दिलेले आहेत पण आपण नुसतेच उमेदवारांचे नाही तर भारतीय जनता मजदूर सेलचे जे मेंबर असणार आहेत सभासद असणार आहेत की ज्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे कारण जोपर्यंत आमच्याकडे गाराणं येणार नाही तोपर्यंत ते कळणार नाही या त्यांच्यासाठी त्यांच्यासाठीसुद्धा आम्ही आज सभासद कार्ड त्यांना दिलेली आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या श्रमिक कार्डचं तुम्हाला जाणवे लक्षात येईल तुम्ही बघाल तर त्यात त्यांच्या श्रमिक कार्डचाही नंबर लिहिलेला असणार आहे ते दरवर्षी रिन्यू केलं जाणार आहे त्या कार्डला त्यांना त्या कार्डवरती त्या आपण त्यांना त्या शक्यतो जसं श्रमिक कार्डचं मी म्हटलं पहिल्यांदा सुद्धा आरोग्य त्यांचं वस्त्र निवारा याच्यावरती त्यांना आपला भर दिला जाणार आहे त्यामुळे ह्या श्रमिक कार्डच्या सगळ्या सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजेत आणि यासाठीच आपण ते कार्ड त्यांना भारतीय जनता मजदूर सेलमधूनही दिलं आहे आज आपण काही कार्ड आपण आत्ता जे कार्ड केले आहेत ते जवळजवळ आपण शंभर कार्ड आणलेले आहेत त्यापैकी वितरण इथं बऱ्याच जणांची उपस्थित अनुपस्थिती राहिल्यामुळं माझ्या मते दोन्ही स्टेट आणि हे म्हणून नाही म्हटलं तरी आपण चाळीस ते पन्नास कार्ड तर नक्कीच वाटलेले असावेत प्रत्येक आता आपल्या सव्वीस जिल्ह्यांना आपल्याला उप त्याचे आपण त्याचे उपपदाधिकारी देणार आहोत सव्वीस जिल्ह्यांचे तालुक्यांचे आपण देणार आहोत हे आपले उमेदवार असतील जे आपल्या भारतीय जनता मजदूर सेलवरती कार्यरत असतील पण असंख्य संख्येनं आपण सभासद करणार आहोत ज्यांना अन्न वस्त्र निवारा आणि आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात यासाठी आपले असंख्य आज कदाचित ते दहा असतील उद्या दहा लाख दहा करोडपर्यंत जाण्याची शक्यता आहे ती मी नाकारत नाही सांगितलं मी त्यांच्यासाठी सुद्धा काही संकल्पना आणलेल्या आहेत म्हणजे जसं आता कचऱ्यामधून तुम्हाला माहिती आहे जागोजागी सगळीकडं बॅनर लागत आहेत बॅनरमधनं कचरा जो आहे तो फेकला जातो आहे तर त्याच्या अनुषंगानंसुद्धा आपण काही ग्रो बॅक करायचा प्रयत्न करतो आहे की जर या मजदूरांना त्या दिवशी काम नाही मिळालं आणि त्यांची जर हे शिकण्याची अशा काही प्रकल्प शिकण्याची आणि ते करण्याची जर तयारी असेल तर त्यांना आपण ह्याच्यामध्ये सामील करून ते काम करणार आहोत त्यांच्या विषयावरती खूप साऱ्या गोष्टी आपल्याकडं सरकारने दिलेल्या आहेत त्यांना सुविधा दिलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी माझ्या उमेदवारांकडून मी अपेक्षित करते की त्यांनी त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जातील आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला जर अशा काही घटना या स्तरावर होणाऱ्या घटना जर मला क तुम्ही वेळोवेळी सांगत राहिलात तर निश्चित मी तुमच्याच बरोबर मी तुमच्यामधली म्हणूनच एक काम करू इच्छिते कारण वेळोवेळी कुणाच्याही जे काही प्रसंगी कुठल्या म्हणजे रिक्षाचालक असतील किंवा कामगार असतील यांचे प्रश्न माझ्यापेक्षा तुमचा प्रवास तुमचे सतत नजरा तुम्ही तिसरा तिसरी नजर आहात खरं तर त्यामुळं तुमच्या माध्यमातूनच मी त्यांच्यापर्यंत पोचायचं हेच मी ठरवलं आहे आणि आपण त्यांच्यासाठी कार्यरत असायचं तुम्ही माझ्यापर्यंत ते आणायचं आणि मी तुमच्या बरोबरीनं त्यांच्यासाठी उभं राहायचं